नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर तुम्ही माझ्या व्हिडिओंना जे प्रेम देता त्याबद्दल सर्वात आधी तुमचे मनापासून धन्यवाद मानते. तसेच <clears throat> अधेमध्ये कधी मी काही पदार्थ वगैरे बनवले तर ते पण टाकत असते. तर ते एक हौस म्हणून, आवड म्हणून, बाकी काय दुसरं त्याच्यामध्ये हेतू नसतो. तर आजचा विषय मी खूप छान म्हणजे मला एकदम मस्तपैकी तो सुचला आणि त्या विषयामागचं रहस्य पण तुम्हाला समजेल. तर काय झालं, एका ठिकाणी मी असं असं म्हणजे नवीन लग्न झालं होतं आणि लग्नाला जायला मिळालं नव्हतं त्या घरात. आता त्या घराचं मी इथं नाव नाही सांगत, आपण त्याच्यातला मॉरल मॉरल काय आहे ते समजून घेऊया. तर असं झालेलं की लग्न वगैरे झालं, सगळा थाटमाट अमुक तमुक देव धर्म सगळं झालेलं होतं त्यांचं आणि मी उशिरा त्यांना भेटायला गेले होते. तर थोडंसं मी आपलं छोटंसं गिफ्ट घेतलं आणि गेले, फार मोठं घेतलं नव्हतं. तर त्या घरात असं होतं की दोन आज्या होत्या. दोन आज्या म्हणजे कशा, तर त्यांचे जे ज्या घरात लग्न झालेलं होतं त्या घरात दोन आज्जे सासू होत्या, त्या सवती होत्या. सवती म्हणजे ती त्यांच्या मिस्टरांनी दोन लग्न केले होते. तर असं झालं की आता लग्न म्हणजे गडबड असते ना, तर नवरा नवरी जे असतात ते ह्याच्या पाया पड, त्याच्या पाया पड, ह्याला नमस्कार करून झाला की त्याच्याकडे जा, आणि मग एकमेकांना भेटायच्या नादात किंवा मित्रमैत्रिणी असतात, गडबडीने जाणारे नातेवाईक असतात. अशा ह्या सगळ्या प्रकारात एक लग्न होऊन दोन तास झाले तरी त्या दोन्ही आज्यांना नमस्कार करायला काही हे दोघं गेले नव्हते. त्याच्यात फोटो सेशन असतं, आता तुम्हाला माहितीच आहे हल्लीचं कसं असतं ते. तर ते आज्यांच्या त्या पाया पडायला गेले नाही. त्याचा त्यांनी इतका राग धरलेला, इतका ते घरी जी नवरी होती ना तिला त्यांनी इतकं इरिटेट केलं, म्हणजे कसं हिडीस फिडीस हिडीस फिडीस करायचं, म्हणजे काय ते आम्हाला ते आता भांडी लग्नात असतात, देवाला पूजे देवाच्या पूजेची भांडी असतात, त्यांनी चांदीची पण भांडी दिलेली. तर ती दाखवून आता दाखवायला गेलं, तिच्यात सासूबाई होत्या त्या त्या नवीन नव्या नवरीची, म्हणजे माझ्या मैत्रिणीचं म्हणा असं. तर त्या म्हणाल्या की आमच्या दोन्ही पण सासूबाई इतक्या चिडलेत की काय विचारू नका, म्हणजे त्या नवरीला ना नुसत्या ठीस फीस ठीस फीस करत असतात. तर मी म्हटलं काय झालं, म्हणजे का ठिसफिस? अहो इतकं ठिसफिस करायचं का, ते नवी पोरगी आणि इतकं ठिसफिस करतात. पाणी जरी द्यायला गेलं तर जा, आम्हाला देवाने हात दिलेत, अजून काय आमचं हातपाय मोडलेले नाहीत, अजून गळ्यात आलेले नाहीत, तू एवढं पाणी घेऊन आलीस. तर नंतर काय समजेना, मग त्याच्यातली एक जण हळूच आपल्या सुनेला म्हणाली की अहो लग्नात काय झालं माहिती आहे का, त्या गडबडीत म्हणजे तास दोन तास झाल्यानंतर ह्या उशिरा लक लक्षात आलं की सगळ्यांच्या पाया पडून झालं ना, आम्ही घरातले असताना आमच्या पाया पडायला ही नवरा नवरी आली नाही. आता नवरीवर रुसून का उपयोग आहे का? तुम्ही रुसा की तुमच्या नातवंडावर रुसा, तुमच्या नातवावर रुसा. तर नवरीनं काय केले तर नवरीलाच टॉर्चर करायच्या. तर झालं सगळं, म्हटलं जाऊ दे आता मागं, आता आपण काय बोलणार, आपण काय, मी काय बोलले नाही, मी आपले घरी आले. तर आता यावर थोडा आपण प्रकाश टाकू. यावर प्रकाश कसा टाकायचा तर मॅच्युरिटी. तर माणसाचं वय वाढलं म्हणजे माणूस शहाणा होतो असं अजिबात नाही. मॅच्युरिटी वयानुसार येतेच असं काय नाही. काय काय लोकांचं वय साठ वर्ष झालेलं असतं, पण ती वागत असतात एकदम सोळा वर्षाच्या मुलासारखी. त्यांना असं वाटतं की मी म्हणजे मग थोराड आहे, अमुक आहे, तेमुक आहे, घरातला करता किंवा घर वगैरे सावरणारा, तर मला फार व्हॅल्यू दिला पाहिजे. आता तुम्ही जर मॅच्युअर नसाल तर तुम्हाला लोकं व्हॅल्यू का देतील, बरोबर? मॅच्युरिटी म्हणजे नक्की काय, तर आपल्याला जो अनुभव आला आहे त्याच्यातून काहीतरी शिकायचं किंवा दुसऱ्यांचा तिरस्कार करायचा नाही, किंवा माझं जे आहे त्याच्यात मी समाधानी आहे, मी इतरांची चर्चा मी असमाधानी आहे म्हणून पण करत नाही आणि जे आहे त्याच्याविषयी तक्रार पण मी करत नाही. इतरांच्या अडचणी ज्या असतील त्या असतील, मला जमेल तशी मी मदत करेन, नाही जमलं तर मी तो विषय सोडून देते. आता ही झाली मॅच्युरिटी. इतरांविषयी घाणेरड्या चर्चा करणे, इतरांना कमी लेखणे, इतरांशी ईर्ष्या करणे, ह्या गोष्टी मॅच्युरिटीत येत नाही. ह्या गोष्टी बालिशपणात येतात, शुद्ध बालिशपणा आणि वेडपटपणा असं आपण म्हणू शकतो. पण आपण काही सभ्य भाषा सांभाळून बालिशपणा म्हणू. तर तर हे असं मग मी म्हटलं कसं, खरोखर अशी लोकं असतात की ज्यांना काही अक्कल नसते, परंतु त्यांच्या पाया नाही पडलो इतरांच्या. नातेवाईक समजा एका वळीनं तीन चार पाच सहा काय तर कार्यक्रमाच्या निमित्तानं आले असतात आणि जे मुख्य असतात त्याच्यातले त्यांची धावपळ होत असते हो. तर अशा वेळी मला पाया नाही पडलं, गावाला जाताना नमस्कार नाही केला, मला नाही विचारलं, माझा सल्ला नाही घेतला, परत मग ह्याच्यावरून दुसऱ्यांची उदाहरण द्यायची, ती सून बघ, तो मुलगा बघ, मग जाऊन राहा त्यांच्या घरात, बघा घेतात का ठेवून तुम्हाला. मग एवढा शहाणपणा वयानुसार आला पाहिजे. काही काही लोक ही कमी वयात खूप मॅच्युअर झालेले असतात, त्यांना अक्कल आलेली असते, कसं वागायचं हे समजलेलं असतं. जर तुम्ही चुकीचंच वागत राहता तर तुमच्या वाट्याला चुकीचंच आयुष्य येतं, हे पण लक्षात ठेवा. एकदा रस्ता चुकला की चुकलाच, मग तो रस्ता आपला चुकू नये आणि आपण योग्य रस्त्याने जावं म्हणून मॅच्युरिटी गरजेची आहे. मॅच्युरिटी व्यवहारात अनेक काही गोष्टी शिकवतात, अनेक गोष्टी.
जर तुम्हाला मॅच्युरिटी येत नसेल तर तुमचं वय वाढून काहीसुद्धा उपयोग नसतो. म्हणून त्या दोन आज्यांचं मी जे इथं उदाहरण सांगितलं की फक्त नमस्कार केला नाही म्हणून त्यांनी नातवाला सोडलं आणि त्यांनाच सुनेला धरलं, जी त्या घरात नांदायला येऊन आठ दिवस पण झाले नव्हते. मग ती सासूच बरी म्हणायची. तर ती म्हणे जाऊ दे अगं, असंच आम्ही त्यांच्या हाताखाली आयुष्य काढलं. तर ही अशी येडपट माणसं आपल्याला पावलं पावली गाठ पडतात. आणि मी केलं, मी केलं, मी केलं, इतरांचं त्यात भरपूर सहकार्य असतं, पण त्यांना तिथं व्हॅल्यू द्यायचा नसतो. तुम्ही सगळ्यांचा सपोर्ट घेऊन अनेक गोष्टी करत असता, परंतु इतरांना मी व्हॅल्यू देणारच नाही हे जर तुम्ही ठरवलं असलं तर तुम्ही नाहीच देणार. मग तुम्ही तिकडं हातात शंभर प्रकारच्या ग्रहांच्या अंगठ्या घाला, नाहीतर ते मंगळवारी तुम्ही लाल साडी नेसा, पिवळी साडी नेसा, किंवा सोमवार आहे म्हणून पांढरे कपडे घाला, का उपयोग नाही बघा. जर तुमच्या डोक्यातच शहाणपणा नसेल आणि तुम्ही ठरवून दुसऱ्याला इरिटेट करत असाल तर तुम्हाला मॅच्युअर कसं म्हणायचं. तर हा सगळा संवाद एका या छोट्याशा प्रसंगामुळं. तर तुमच्या शेजारी कोण असे आहेत का बालिश किंवा मॅच्युअर? दोन्हीविषयीसुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा लोकांपासून तुम्ही काय बोध घेतला हे पण सांगा. आता मला पण असं वाटतं की मी पण तिथं जाऊन काय शिकले. आता मी काय शिकले की मला एवढंच मनापासून वाटलं, पहिल्यांदाच माझ्या मनात विचार आला की तुम्ही नातवाला सोडता आणि नात सुनेला पकडता, म्हणजे तुमचा हेतू एवढाच की सासूरवास करणे, बरोबर? मग इथं मॅच्युरिटी आली का सांगा, अक्कल वाढली का सांगा? वय वाढलं, उंची वाढली, सगळं वाढलं, परंतु तुम्हाला अक्कल काही वाढवता आली नाही. तर अशा अक्कलशून्य लोकांसाठी हा व्हिडिओ बनवावा असं मला मनापासून वाटलं. म्हणून त्या अक्कलशून्य लोकांना डोक्यातून आपण काढून टाकून आपण थोडे अक्कलवान बनूया की अशा ग्रुपमध्ये, अशा लोकांच्या ग्रुपमध्ये आपण कमीत कमी जायचं आणि गेलं तर त्यांची एनर्जी आपण कॅच करून आपल्या डोक्यात घेऊन यायची नाही, एवढंच. झाला प्रसंग विसरायचा आणि त्याच्यातून काही बोध घेता आला तर घ्यायचा. तर हे माझं छोटंसं म्हणणं तुम्हाला आवडलं असेल तर नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हाईपसुद्धा करा. धन्यवाद.